नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या healthy and legal helpline मध्ये स्वागत करते. हिवाळा आता छान सुरू झालेला आहे, थंड हवा सुरू झाली आहे. सकाळच्या वेळेला अगदी सकाळच्या प्रहरी खूप छान थंडी आपल्याला वाजत असते. ती थंडी जितकी गोड वाटते, जितकी सुखावह वाटते, तितकीच कधीकधी दाहकही होते. मग अशा वेळेला आपल्याला असं वाटतं की काहीतरी उष्ण आपण पिलं पाहिजे किंवा घेतलं पाहिजे. मग आपण चहा घेतो. तर सगळ्यांमध्ये थंडी चहा घेणं हे सगळ्यांचं अगदी आवडतं पेय आहे. परंतु चहासोबतच आणखीन काही अशा गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला खूप फायदेशीर असतात. त्याच्यातली एक गोष्ट म्हणजे गूळ. हिवाळ्यात गूळ खाण्याचे 10 उत्तम फायदे असतात. हिवाळ्यात गूळ खाणं हे तुमच्यासाठी सर्व प्रकारे फायदेशीर आहे. जिथं गूळ शरीरात उष्णता आणतो तिथे निरोगी राहण्यासाठी त्याचे सेवन अधिक महत्त्वाचे मानले जाते. अनेकदा असे दिसून येते की अनेक अन्न खाल्ल्यानंतर काहीतरी गोड खावंसं वाटतं. अशा परिस्थितीमध्ये साखरयुक्त मिठाईऐवजी जर आपण गुळाचे सेवन केले तर खूप फायदेशीर ठरू शकतं आणि त्यामुळेच ते आरोग्यासाठी चांगलंही असतं आणि हिवाळ्यात ते शरीरासाठी खूप फायदेशीर असतं. शरीरात उष्णता टिकून राहण्यासाठी हे आपल्याला करणं खूप गरजेचं आहे, कारण उष्णता टिकून राहिली म्हणजे पचनशक्तीसुद्धा खूप छान राहते. तर मग आपण आता जाणून घेऊयात की हिवाळ्यामध्ये आपण जर गूळ खाल्ला तर त्याचे असे काय फायदे होतात. पहिली गोष्ट म्हणजे हिवाळ्यात रक्त परिसंचरण सामान्यतः खूप मंद होत असतं, परंतु गुळाचे जर नियमित सेवन आपण केलं तर रक्ताभिसरण खूप छान राहतं, चांगलं राहतं आणि रक्तदाबाच्या सगळ्या समस्यांवर गूळ खाणं, गुळाचं सेवन हे अत्यंत फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे गूळ हा मॅग्नेशियमचा उत्कृष्ट स्रोत आहे. गूळ खाल्ल्याने स्नायू आणि मज्जातंतू आणि रक्तवाहिन्यांच्या थकव्यांपासून आपल्याला खूप छान आराम मिळतो आणि अशक्तपणा जर तुम्हाला असेल तर तोसुद्धा दूर करण्यासाठी गूळ हा अत्यंत उपयुक्त आहे. त्याच्यातला मॅग्नेशियमचा हा जो स्रोत आहे तो तुम्हाला एक ताकद तुमच्यामध्ये निर्माण करतो. तिसरी गोष्ट म्हणजे सर्दी आणि संसर्गाच्या औषधांमध्ये गुळाचा जर वापर केला जातोच. या दिवसांमध्ये घसा आणि फुफ्फुसाचं संक्रमण खूप लवकर पसरतं. तुम्ही बघा, आपल्या सगळ्यांची हिवाळा सुरू झाला की घसे धरायला सुरुवात होते. घशात खवखवणं, घशात सर्दीसारखं होणं, नाक गळणं या सगळ्या समस्या हिवाळा जसा सुरू होतो तशा तशा या सगळ्या समस्या सुरू होतात. मग त्यासाठी काय उपाय आहे, तर गुळाचं सेवन हे खूप चांगलं उपयुक्त असं एक पदार्थ हा आहे. आणि हे जे घसा आणि फुफ्फुसांचं संक्रमण पसरत असतं ते गुळाचं सेवन जर केलं तर तुम्हाला त्याचा त्रास होत नाही, ते टळतं. म्हणजे तुमच्या गूळ खाण्यामुळे काय होतं की घसा बसणं आणि फुफ्फुसाचं जे संक्रमण असतं ते टळतं. तुम्ही चहासुद्धा जर प्यायलात तर तोसुद्धा जर गुळाचा प्यायलात तर खूप छान त्याचा फायदा होतो. चौथं म्हणजे गुळाचं सेवन पाचन समस्यांवर अतिशय उपयुक्त आहे आणि समस्यांवरती उपचार करण्यासाठी देखील फायदेशीर आहे. जेवणानंतर थोडासा जर गूळ तुम्ही रोज खाल्ला तर अतिशय छान आहे, तुमची पचनशक्ती खूप छान पद्धतीने सुधारते. पोटाच्या समस्यांवरती गूळ हा अतिशय फायदेशीर असा उपाय आहे. तुम्हाला जर पोटात गॅस धरत असेल किंवा पोटामध्ये गुडगुड असा आवाज येत असेल, जेवल्यानंतर पोट खूप असं भरल्यासारखं वाटत असेल तर एक छोटासा गुळाचा तुकडा रोज जेवणानंतर खाल्ला तर तुमच्या शरीरातला जो वात असतो तो निघून जातो, म्हणजेच गॅस कमी होतो. पाचवं म्हणजे हिवाळ्यात गुळाचं रोज सेवन केल्यामुळे सर्दी, खोकला ह्यापासून तर तुमचे रक्षण होतेच होते, कारण गुळाचा प्रभाव हा उष्ण असतो. त्यामुळे थंडीच्या दिवसात गुळाचं सेवन करणं तुम्हाला अतिशय उबदार ठेवण्यासाठी खूप प्रभावी आहे. गूळ आणि तीळ, तुम्ही बघा जानेवारी महिन्यात संक्रांत येते तेव्हा आपण तिळगुळ खातो, बरोबर? तर मग तीळ आणि गूळ खाल्ल्यामुळे तीळही म्हणजे उष्णता आहे त्याच्यामध्ये, उष्ण आहे आणि गूळही उष्ण आहे. त्यामुळे तिळगुळाचं जर तुम्ही सेवन नित्य एक छोटासा लाडू किंवा एक छोटीशी वडी खाऊन जर केलं तर तुम्हाला याचा खूप फायदा होतो. तुम्हाला सर्दी आणि खोकला होणारच नाही. किंवा तुम्हाला जर घशामध्ये थोडंसं खवखवल्यासारखं होत असेल तरी देखील तुम्ही यावेळेला सर्दी आणि खोकला याच्यापासून किंवा कफही खूप जणांना सकाळी पडतो, तर त्यापासून रक्षण करण्यासाठी तुम्ही जर गूळ आणि तीळ यांचं सेवन नित्य ठेवलं तर हा त्रास होणार नाही आणि तुम्हाला याच्यामुळे खूप उबदारसुद्धा वाटेल. 6 म्हणजे या दिवसात रोज गुळासोबत जर आलं खाल्लं तर त्याच्यामुळे काय होतं, ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे त्यांनी हे जरूर खाल्लं पाहिजे. त्यामुळे त्यांना सांधेदुखीला तर आराम मिळतोच मिळतो आणि त्यांच्या सांधेदुखीच्या ज्या समस्या आहेत त्या सगळ्या समस्या कायमच्या दूरही होऊ शकतात. त्याच्यामुळे गुळाचं सेवन करणं खूप फायदेशीर आहे. समजा अद्रक नसेल घरात तर तुम्ही गूळ आणि सुंठ ह्याच्या छोट्या छोट्या गोळ्यासुद्धा करू शकतात. ह्या सुंठ आणि गुळाच्या गोळ्या देखील तुम्हाला कफासाठी फार चांगल्या आहेत, खोकल्यासाठी खूप चांगल्या आहेत. म्हणजे तुम्ही जर ह्यांचंसुद्धा सेवन केलं, रोज एक छोटीशी गोळी, अगदी आपली छोटीशी अगदी आपली कुठलीही गोळी जी आपली असते त्या गोळी इतकी जर तुम्ही गोळी बनवली तर ती गोळी घ्यायची आणि रोज ती खायची, चघळून चघळून खायची. त्यामुळे आलं नसेल तर सुंठ घ्या, त्यामुळे तुम्हाला खूप फायदा होईल, कफ येणारही नाही, खोकला होणारही नाही. 7 म्हणजे गूळ आणि काळ्या तिळाचे लाडू हे बनवल्यामुळे हिवाळ्यात दम्याचा त्राससुद्धा होत नाही.
मगाशी मी जे सांगितले ते पांढरे तीळ सांगितले, ते पांढरे तीळही चालतात आणि काळे तीळही चालतात. पांढऱ्या तिळामुळे सुद्धा तुमच्यामधली उष्णता टिकून राहते, परंतु काळ्या तिळामुळे काय होतं की तुमच्यामध्ये उष्णता राहतेच, परंतु जर दम्याचा त्रास कोणाला होत असेल तर बऱ्याच जणांना पावसाळ्यात आणि हिवाळ्यात दम्याचा त्रास होत असतो. तर दम्याचा जर त्रास असेल तर तो अतिशय त्या ह्या दिवसामध्ये गूळ आणि ते म्हणजे काळ्या तिळाचे लाडू आणि गूळ घालून बनवले तर खूप फायदेशीर आहेत. तुम्हाला दम्याचा त्रास होत नाही. दम्याच्या त्रासामध्ये या उपचारात गूळ अत्यंत फायदेशीर आहे. 8 म्हणजे गूळ आणि तूप एकत्र केल्यामुळे समस्यांपासून सुटका मिळते. कानदुखीवर जर हिवाळ्यामध्ये अनेक आजारांचे प्रकार वाढतात, कानदुखी सुरू होते, नाकातनं पाणी गळणं सुरू होतं, नाक कोरडं राहणं सुरू होतं, घशामध्ये त्रास होतो. परंतु यामध्ये गूळ आणि तूप एकत्र करून तुम्ही खाल्लं तर कानदुखीवर याचा खूप छान फायदा होतो. त्यामुळे गूळ आणि तूप सकाळी उठल्यानंतर एकत्र करून खात चला. तसंच नवं म्हणजे हिवाळ्यात श्वसनाशी संबंधित सुद्धा आजार असतात. जसं मी आत्ता तुम्हाला सांगितलं की दमा आहे, श्वास घ्यायला कधी कधी त्रास होतो, नाक चोंदतं, या सगळ्यांच्या त्रासावरती गूळ हा एक अत्यंत उपयुक्त पदार्थ आहे. जर 5 ग्रॅम गूळ तुम्ही मोहरीच्या तेलात मिसळून खाल्ला तर तुम्हाला होणारे सगळे श्वसनाचे त्रास कमी होतात. त्यामुळे तुम्ही 5 ग्रॅम गूळ हा मोहरीच्या तेलात कधीही दिवसभरात खा तुम्ही. असं गरजेचं नाही आहे की तुम्ही सकाळीच खाल्लं पाहिजे किंवा दुपारीच खाल्लं पाहिजे, असं अजिबात नाही आहे. तुम्ही ते कधीही खाऊ शकता आणि त्यावर तुम्हाला हा एक उत्तम उपाय आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला हा जो गूळ आणि मोहरीचं तेल आहे तुमच्या श्वसनाच्या त्रासापासून तुम्हाला मुक्त करतं, सर्दीपासून मुक्त करतं, नाक चोंदण्यापासून मुक्त करतं. दहावं आणि शेवटचं म्हणजे जर थंडीच्या दिवसात भूक जास्त लागते, ती लागतेच, कारण थंडीच्या दिवसामध्ये माणूस नेहमीपेक्षा जास्त जेवतो, उन्हाळ्यात तो नेहमीपेक्षा खूप कमी जेवतो आणि पाणी जास्त पितो. तर जरी थंडीच्या दिवसात भूक जास्त लागत असेल पण भूक कमी वाटत असेल तर या समस्येवर गुळाचा खूप छान उपयोग होतो. कधीकधी काही जणांना जेवण कमी जातं आणि त्यामुळे जर तुम्हाला कमी जेवण जात असेल किंवा भूक कमी वाटत असेल तर गूळ अत्यंत उत्तम उपाय आहे. गूळ खाल्ल्यामुळे काय होतं, तुमची जी भूक असते ती मोकळी होते आणि पचनक्रिया ही व्यवस्थित सुरू होते. त्यामुळे हिवाळ्यामध्ये गूळ हा अत्यंत उपयुक्त पदार्थ आहे. गुळाचं सेवन तुम्ही जरूर करा हिवाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये तुम्हाला तीळ गूळ जर जमले तर जरूर खा. आत्ता मी ज्या सगळ्या 10 गोष्टी सांगितलेल्या आहेत ह्या 10 गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा किंवा लिहून घ्या.
कसंही करा, परंतु तिळाचा आणि गुळाचा वापर या दिवसामध्ये जास्त करा. जेवल्यानंतर रोज गूळ खा, म्हणजे तुमची जी पचनशक्ती आहे ही खूप चांगली राहील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला वात येणार नाही. फक्त जेवणानंतर थोडासा सुपारी एवढा जर गूळ खाल्ला तर तुम्हाला तुमच्या शरीरात वात राहणार नाही, म्हणजे तुम्हाला गॅसेस होणार नाहीत. त्याबरोबरच तुम्हाला संधिवाताचा त्रास होणार नाही, कारण वात संधिवातामुळेच वातामुळेच संधिवात होत असतो. त्यामुळे वातच जर कमी झाला तर संधिवात अगदी आपोआप बरा होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, ही माहिती सगळ्यांपर्यंत शेअरही करा. त्याचप्रमाणे तुम्ही नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन माहितींसह तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेऊन आज हजर होईल. धन्यवाद.